तीनशे पासष्ट डे लग्न आव्हान. एक नवे पर्व. ध्येय मनी धरू, स्वप्न पूर्ण करू. हो, आता हे सर्व काही शक्य आहे ते Mahesh Pathre सरांच्या मंगल विवाह मंडळामधून त्यांच्या नव्याने सुरू असलेल्या तीनशे पासष्ट डे लग्न आव्हान या विवाह मंडळातील हा पर्याय घेतलेल्या प्रत्येक वरवधूंची प्रोफाईल ही उच्चस्तरावर ठेवून त्या प्रोफाईलचा आकर्षक असा माहितीपट तयार करून तो प्रत्येक Facebook, YouTube, Instagram, WhatsApp group मार्फत प्रसारित केला जातो. तसेच वरवधूच्या अपेक्षेप्रमाणे सुयोग्य अशी स्थळे देखील त्यांना त्वरित सुचविले जातात. आज आपण अशाच एका वधूची माहिती घेऊ. मुलीचे आडनाव कुडतरकर. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मदिनांक एकोणीस नोव्हेंबर पंच्याण्णव. जन्मवेळ सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटे. जन्मठिकाण डोंबिवली. रक्तगट बी पॉझिटिव्ह. उंची पाच फूट पाच इंच. मुलीचे शिक्षण बॅचलर ऑफ आर्किटेक्चर. मुलगी खासगी कंपनीमध्ये नोकरी करत आहे. मुलगी डोंबिवली येथे राहणारी. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. आहार मांसाहारी आणि शाकाहारी. मुळगाव शिरवल, तालुका कणकवली. मुलाबद्दल अपेक्षा इंजिनियर, आर्किटेक्ट, बँक ऑफिसर्स, चांगली नोकरी, निर्व्यसनी, स्वतःचे घर, मनमिळाऊ. इतर जात चालेल. थोडी माहिती मुलीच्या पत्रिकेबाबत. गोत्र विश्वामित्र, राशी कन्या, नक्षत्र हस्त. मुलीला मंगळ नाही. मुलगी परदेशी स्थित होऊ इच्छिते. मुलीच्या कुटुंबात आईवडील, एक भाऊ आणि स्वतः मुलगी असे चौघेही राहतात. चला तर मग लवकरात हा व्हिडिओ आपल्या लग्नाळू मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करू, एकमेका सहाय्य करू. या स्थळाबाबत किंवा अशाच नवनवीन स्थळांबाबत आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला अभिप्राय कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वधूवरांचा शोध आमच्याकडे येऊन पूर्ण होतो. सर्व संभाषण माझ्या नऊ अब्ज शहाऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे आठ व्हॉट ॲपवर करूया. वधूवरांचा शोध Mahesh Pathre सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे.